स्वतःला इतकं बदला की नाव ठेवणारेही तुमच्याकडे आदराने पाहतील. घरात रडून घ्या, हरकत नाही. मन हलकं करा, वेदना मोकळ्या करा, पण दरवाजा उघडताना चेहऱ्यावर हसू ठेवा, कारण जग हसणाऱ्या चेहऱ्यालाच साथ देतं. मतलबी लोकांना मोबाईलमधूनच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून हटवा, कारण जे तुमचा उपयोग करून घेतात ते कधीच तुमचे होऊ शकत नाही. थोडा धीर धरायला शिका. प्रत्येक दुःखामागे सुखाची सकाळ येतेच. आजचा अंधाराचं आकाश उद्या चमकणार आहे. फक्त थांबायचं आणि विश्वास ठेवायचा. समर्पण करणं कठीण नाही, कठीण आहे अशी व्यक्ती शोधणं जी तुमच्या भावनांची किंमत ओळखेल आणि त्या समर्पणाला योग्य मान देईल. जो झोप आणि निंदा दोन्हीवर मात करतो त्याच्यापुढे यश झुकतं. स्वतःवर विश्वास ठेवा, मग कोणतंही स्वप्न लांब नाही. दुश्मनी जाहीर असेल तर रडणं सोपं जातं, पण जे हसत हसत कपट करतात त्यांचं दुःख आतून पोखरतं. त्या वेदना शब्दात मावत नाहीत. आयुष्य काट्यांचं आहे, पण त्यावर चालणं म्हणजे धैर्य आहे. सगळे रस्त्यावर चालतात, पण जे रस्ते तयार करतात तेच खरे योद्धे. टॅलेंट असून उपयोग नाही जर ते वापरण्यासाठी प्रॅक्टिस नसेल. प्रयत्नाशिवाय कौशल्य व्यर्थ ठरतं, ते उजळण्यासाठी घाम गाळावा लागतो. जेव्हा आपले वाटणारे लोक परक्यासारखं वागायला लागतात ना, तेव्हा खरं दुःख कळतं. माणसंच बदलतात, आठवणी नाही. कर्ज फेडता येतं कधीतरी, पण उपकार हे आजन्म फेडता येत नाही. त्यांची जाणीवच खूप मोठी असते, जिचं ओझं शब्दांनीही हलकं होत नाही. माणूस जिवंत असताना दुर्लक्षित राहतो आणि मेल्यावर सगळे विचारतात, अरे तू आता गप्प का? मग काय उपयोग अशा शोकाकुल आवाजांचा? कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. वेळ ही सगळ्यांचीच येते आणि ती अनेक प्रश्नांची उत्तरं देऊन जाते. खोटं गोड बोलणारे नाती जपतात, पण खरं बोलणाऱ्यांची नाती मोडतात. ह्या जगात सत्य ऐकायला कोणीच तयार नाही. जो सगळ्यांचाच होतो तो खरं तर कोणाचाच नसतो. प्रामाणिक नातं एकच असतं, ते सगळ्यांशी शेअर होत नाही. वर्तमानात जगायचं असेल तर भूतकाळाची खंत आणि भविष्याची भीती दोन्ही विसरावी लागते. जेव्हा चुकणारी माणसं जिंकतात तेव्हा खरं बोलणारे गप्प असतात. गप्प राहणं म्हणजे अन्यायाला सहमती देणं. वाईट वेळच आपल्याला दाखवते की आपण किती मजबूत आहोत. ताकद दाखवण्यासाठी संकट येणं गरजेचं असतं. चांगली जागा शोधू नका, तुम्ही जिथं आहात ती जागा चांगली बनवा. माणूस जागा नाही, वृत्ती मोठी करते. पूर्ण माहिती नसेल तर गप्प राहणं हीच मोठी शहाणपणाची खूण आहे. बोलण्याआधी विचार करणं खूप काही वाचवू शकतं. ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही त्याचा विचार करत बसू नका, ते फक्त मनाचा ताण वाढवतात. विश्वास मिळवायला वेळ लागतो, पण तो तोडायला फक्त एक वाक्य पुरेसं असतं. हीच खरी माणसाची परीक्षा आहे. ज्यांना तुमचं अस्तित्व समजत नाही त्यांच्यापासून लांबच राहिलेलं बरं. नातं असेल तर मानही असला पाहिजे.
खऱ्या लोकांवर विश्वास ठेवा, जसा आपण औषधावर ठेवतो. बघितलं नाही पण उपयोग होतो याची खात्री असते. बोलणं खराब असणं हे डोकं बिघडल्याचं पहिलं लक्षण असतं. जिभेवर नियंत्रणच बुद्धीची ओळख असते. मोठेपण म्हणजे पद नाही, तर छोट्यांच्या दुःखात उभं राहणं असतं. तेच खऱ्या माणुसकीचं रूप आहे. पैसे उधार द्यायचे असतील तर विचार करून द्या, कारण नंतर स्वतःचेच पैसे मागताना भीक मागतोय असं वाटतंय. माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू त्याचं स्वतःचं डोकं असतं, कारण तेच त्याला जुन्या आठवणींच्या जखमा दाखवत राहतं. आरसा काचेनं बनवलेला असतो, पण खरे चेहरे दाखवायला कधीच घाबरत नाही. सत्य कधीच लपून राहत नाही. जुना काळ त्रास देत असेल तर तो विसरून टाका, कारण तो काळ परत येत नाही, फक्त वेदना सोडून जातो. आजच्या काळात स्वतःला जपणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक कोपऱ्यात कुणाचं ना कुणाचं वाईट विचार ठेवलेले असतात. या जगात मदतीसाठी पैसा नाही तर चांगल्या मनाची गरज असते. सहानुभूती असलेलं मनच मोलाचं असतं. एकदा तरी स्वतःसाठी जगा, कारण सगळे तुमच्यासोबत कायमच राहणार नाहीत. जो कुणाच्याच नजरेत वाईट वाटत नाही तो फार हुशार असतो, कारण तो कुणाचाच नसतो. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, म्हणून त्यांच्या चांगल्या रूपासाठी कधीच दुसऱ्यांवर अपेक्षा ठेवू नका. तुमच्याकडे सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे वेळ आहे. ज्याला तो द्यायचा आहे त्याच्याविषयी विचार करूनच निर्णय घ्या. आजकाल लोक पूर्ण विश्वास मिळवतात आणि मग तो विश्वास मोडून टाकतात. समजूतदार माणसाचं डोकं चालतं, असमज माणसाचं केवळ जीभ चालते. खूप प्रामाणिक राहिलात तर लोक तुम्हाला दाबून टाकतात. थोडं चतुर होणंही गरजेचं असतं. सरळ आणि इमानदार माणसाची कोणी किंमत करत नाही, पण खोटं बोलणारे लोक सर्वांचं मन जिंकतात. काही लोकांच्या हृदयात हिशोब असतो, भावना नाही. त्यांना नातं म्हणजे फक्त फायदे तोट्यांचा व्यवहार वाटतो. खरा बुद्धिमान माणूस कधीही अभिमान करत नाही, कारण त्याला माहीत असतं की ज्ञान हे नम्रतेतच शोभतं. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांना दिसतात, पण वेळ स्वतःवर आली की डोळे बंद होतात. जो भावनांमध्ये वाहतो त्याला फसवणं फार सोपं असतं. बुद्धी आणि भावना यामध्ये समतोल हाच शहाणपण असतो. संपूर्ण ताकद पैसा कमवण्यात लावा, कारण आजच्या जगात पैसा म्हणजे प्रतिष्ठा आहे. घरात रडणं ठीक आहे, पण जगासमोर चेहरा नेहमी हसरा ठेवा. जो कायम गप्प असतो तो एकदा बोलायला लागला तर समजून घ्या, त्याचा संयम संपला आहे. तुमचे विचार असे ठेवा की इतरांना त्यावर विचार करावा लागेल. विचारांचा ठसा उमटणं हेच खऱ्या माणसाचं यश. आमचे हे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.